राज्य सरकार लवकरच शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार आहे.
मराठवाड्यातील 6 जिल्ह्यातल्या
शेतकऱ्यांची यंदाची दिवाळी मात्र गोड होणार आहे. दिवाळीपूर्वी आता 50,000 रुपयांचं अनुदान मिळणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे.
तर महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना 3000 रुपयांचा बोनस देणार असल्याचं जाहीर केलंय.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 झटपट ताज्या ठळक बातम्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आज आहे सोमवार, बँका उघड्या आहेत. 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजच पैसे जमा होणार. या ठिकाणी बघू शकतात, काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा झाले. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. राज्य सरकारच्या 3 मोठ्या घोषणा आणि यामधील सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजेच की हे 3 कागदपत्रे तुमच्या जवळ ठेवा कर्जमाफीसाठी. दिवाळी गोड झाली. आणि शेतकरी मित्रांनो, 21वा हप्ता, पीक विमा, लाडकी बहीण, आजचा havamanandaj अशा एकूण 50 ठळक बातम्या आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला आताच लाईक करा. शक्ती वादळाचा कोकणाला धोका, अरबी समुद्रात चक्रीवादळ, मच्छीमारांना अलर्ट. आजपासून पुढील 7 ऑक्टोबर पर्यंत मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये वेगवान वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. धामण गावात नवीन सोयाबीन खरेदीला 4512 रुपये प्रति क्विंटलचा भाव. दिवाळीपूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी प्रयत्न, पालकमंत्र्यांचे आश्वासन. शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या मंत्र्यांसमोर आपल्या व्यथा. केळी पपईला देखील फटका. शेतकऱ्यांसमोर आणखीन एक मोठं संकट, लाल्या रोगामुळे कापूस नष्ट होण्याची वेळ. सरसकट कर्जमाफीसाठी बार्शीत संभाजी ब्रिगेडच्या वतीने आंदोलन करण्यात आले. राज्यातील महापूर व ढगफुटीला नैसर्गिक आपत्ती म्हणून जाहीर करा, याचिका दाखल. NDRF निकषाच्या तिप्पट मदत करण्याचा शासनाला आदेश देण्याची विनंती. द्राक्षे उत्पादक शेतकऱ्यांना भरीव मदत द्यावी, भास्कर भगरे यांची मागणी. त्यासोबतच मुख्यमंत्री, कृषी मंत्री यांना दिले पत्र, पाठपुरावा करणार. बालकांना कफ सिरप नकोच, आरोग्य विभाग झाला अलर्ट. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या सर्वच शासकीय रुग्णालयाला सूचना दिल्या. तुम्ही देखील घ्या मुलाची काळजी. आवक वाढल्याने फळाचे दर अर्ध्यावर, प्रमुख फळांचे दर प्रति किलो मागे. या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. महाराष्ट्रासाठी 2026 वर्ष पदभरती वर्ष, राज्य रोजगार मेळाव्यात मुख्यमंत्र्यांची घोषणा. केळीचे भाव कोसळले, शेतकरी सोलून निघाले आणि खर्चही निघेना. काही महिन्यांपूर्वी केळीला होता 2000 रुपयांचा भाव, आज 600 रुपयांवर आला. कृषी यांत्रिकीकरण अनुदानाला मान्यता, 200 कोटी रुपयांच्या वाटपांचा मार्ग आता मोकळा. डीबीटी मार्फत पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार, म्हणजेच की थेट शेतकऱ्यांच्या खात्यांवर पैसे येणार.
ativrusti आणि महापुरामुळे घरात पाणी शिरल्याने नुकसान झालेल्या बाधितांना शासनाकडून प्रति कुटुंब 10,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जात असून आजपर्यंत जिल्ह्यातील 13,194 नागरिकांच्या खात्यावर 13,19,40,000 रुपये जमा झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, अपडेट आहे सोलापूर जिल्ह्यातील. EKYC करताना तांत्रिक अडचणी, लाडक्या बहिणी हैराण, वारंवार प्रयत्न करून देखील OTP येईना, वेबसाईटवर एरर, पर्यायी व्यवस्था करण्याची मागणी. राज्यात बोगस शिक्षक भरती, आता होणार कागदपत्र तपासणी, जिल्ह्या जिल्ह्यात तपासणी होणार, शिक्षण विभागाने दिल्या सूचना. हानीच्या निकषाचा बसणार द्राक्ष उत्पादकांना फटका, बागायतदारांची झाले मोठ्या प्रमाणात नुकसान. दिवाळीच्या तोंडावर वीज दरवाढीचा शॉक, महावितरण यांनी लादले इंधन समायोजना शुल्क, प्रति युनिट 35 ते 95 पैशांपर्यंत बिल वाढणार, उद्योगासह छोट्या व्यापाऱ्यांना देखील झटका. धान पिकावर तुडतुडा रोगांचे वाढते आक्रमक, करपा व कडा करपा रोगांसाठी उपाययोजना करणे गरजेचे. सोयाबीन उत्पादकांवर लुटारूंचा दरोडा, तपासणी यंत्रणा चिडीचूप, हमीभावाच्या घोषणेला व्यापाऱ्यांकडून चुना. आवक वाढली तरीही भाजीपाला महागच, गवार, कोथिंबीर, मिरचीचे दर वधारले, सर्वसामान्यांच्या खिशाला जड. 4.5 महिन्यामध्ये दुप्पट पाऊस, जिल्ह्यांची नोंद गेली हजारीपार. जिल्ह्यात पावसाची सरासरी अवघी 600 मिमी, प्रत्यक्षात 1278 मिमी पावसाची नोंद झाली. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांचे या पावसामुळे प्रचंड मोठे नुकसान झाले आणि nuksanbharpai शेतकऱ्यांच्या खात्यात जमा देखील करण्यात आली. अनेक गावामध्ये जनावराला 34.5 टन चारा वाटप, शेतकऱ्यांना दिलासा. 6 तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना चारा पुरवठा. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट. पावसाचा जोर कमीच राहणार, विदर्भामध्ये पुढील 3 दिवस ठिकठिकाणी हलक्या सरींची शक्यता. तांत्रिक अडथळ्यावर मात, जिल्ह्यामध्ये 96.15% खरीप ई पीक पाणी मुदत वाढीमुळे मिळाला दिलासा. 4 तालुक्यांमध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांनी नोंदविला पिकांचा पेरा. गडचिरोली जिल्ह्यातील अपडेट. 125 कोटी रुपयांचे चुकारे आले, खात्यावर वळविण्यास सुरुवात. 124 कोटी रुपयांच्या निधीची प्रतीक्षा. शासकीय धान खरेदी 3222 शेतकऱ्यांच्या खात्यावर 27 कोटी रुपये जमा करण्यात आले. 3 ते 4 दिवसात येणार उर्वरित निधी. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. लाडक्या बहिणींची चिंता वाढली, सर्व्हर चालेना, EKYC प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक. लाडक्या बहिणींची चिंता आता वाढली आहे. 20 रुपयाचा नारळ पोहोचला आता 50 रुपयांवर.
अतिवृष्टीमुळे जिरायती शेती उद्ध्वस्त, शेतकऱ्यांचे स्वप्न पाण्यात. सोयाबीन, कापूस, मका आणि तूर पिकांचे नुकसान. 3.29 लाख हेक्टर क्षेत्रातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट आहे. द्राक्ष घटाबाबत उत्पादकात चिंता. सततच्या पावसाने द्राक्ष बागा उत्पादक अडचणीमध्ये, उत्पादनावर होणार याचा परिणाम. राज्यात पुन्हा एकदा पावसाचे संकट, शेतकऱ्यांवर मोठं संकट. सोयाबीन काढा या सर्व जिल्ह्यात पाऊस पडणार. बघूयात यामध्ये तुमचा जिल्हा आहे का? आज विदर्भातील गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा दिला, म्हणजेच की येलो अलर्ट दिला आहे. यासोबतच छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात विजासह पावसाचा अंदाज असून उर्वरित राज्यात मुख्यतः उघडीपसह तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. आता विजासह पावसाचा इशारा येलो अलर्ट कोणत्या जिल्ह्यात देण्यात आला तर यामध्ये गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि विजासह पावसाची शक्यता ही छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्याला इशारा देण्यात आला आहे. आता स्टॅम्प पेपरची गरज नाही. राज्यात आजपासून ई बॉन्ड सुरू करण्याचा मुद्रांक विभागाचा निर्णय. हरभरा दरामध्ये सुधारणा तर हळदीला आधार. संत्रा आवक कमी, कांदा स्थिर, गहू दर हमीभावावर टिकला. आता बघूयात आजचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याचे हमीभाव 225 रुपयांनी वाढले असून यंदाच्या हंगामात हरभऱ्याला 5875 रुपये हमीभाव जाहीर करण्यात आला. तर आज बाजारात सरासरी 5300 ते 5600 रुपयांच्या दरम्यान भाव आहे. हळद दराला आधार. हळदीच्या भावात क्विंटल मागे 300 ते 500 रुपयांची सुधारणा अनेक बाजारांमध्ये दिसून आली. हळदीचा भाव आज 11,000 ते 13,000 रुपयांच्या दरम्यान असणार आहे. संत्रा आवक कमी, सध्या संत्रा सरासरी 3000 ते 3500 रुपयांच्या दरम्यान विकला जात आहे. कांदा दरामध्ये स्थिरता पाहायला मिळाली. बाजारातील आवकेमुळे दरामध्ये 50 ते 100 रुपयांपर्यंत चढ उतार सुरू आहेत. कांदा आजही 1100 ते 1300 रुपयांच्या दरम्यान विकला जात आहे. गहू दराला हमीभावाचा आधार. सरकारने गव्हाच्या हमीभावात 160 रुपयांची वाढ केली. गव्हाचा भाव आजही बाजारात 2600 रुपये ते 2900 रुपयांच्या दरम्यान आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्यांची आतुरतेने वाट पाहत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या कृषी विभागाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर रजिस्ट्री करणे अनिवार्य करण्यात आलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी वेळेत हे नोंदणीकरण पूर्ण केले आहे त्यांनाच 2000 रुपयांचा म्हणजेच की पुढील 21वा हप्ता मिळणार आणि अन्य म्हणजे इतर सरकारी योजनांचे लाभ मिळणार आहेत. या संदर्भात माहिती आपल्याकडे आली आहे आणि सर्व पात्र शेतकऱ्यांना विलंब न होता आणि कोणत्याही अडचणीशिवाय लाभ मिळावा यासाठी सरकारने हे पाऊल उचलले आहे. आता शेतकरी मित्रांनो, फार्मर रजिस्ट्रीसाठी आवश्यक कोणकोणती कागदपत्रे असतील तर PM किसान योजनांच्या लाभांसाठी आणि कृषी विभागाच्या इतर योजनांसाठी नोंदणी करताना शेतकऱ्यांना आधार कार्ड, मोबाईल फोन, जमिनीचे दस्तावेज या 3 गोष्टी सोबत ठेवणे आवश्यक आहे. कागदपत्राशिवाय नोंदणी प्रक्रिया पूर्ण होणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, फार्मर रजिस्ट्रेशन पूर्ण केल्याच्या नंतर तुम्हाला याचा कोणता फायदा होणार तर शेतकऱ्यांनी फार्मर रजिस्ट्रेशन नोंदणीकरण पूर्ण केल्यास त्यांना अनेक महत्त्वपूर्ण फायदे मिळतात. PM किसानचा हप्ता म्हणजेच की पुढील 21वा हप्ता वेळेवर त्यांच्या बँक खात्यात जमा होणार. इतर सरकारी योजनेचा लाभ देखील मिळणार, जसे की बीज वितरण, अनुदाने म्हणजेच की सबसिडी, प्रशिक्षण आणि कृषी विभागाच्या अन्य योजनांचा लाभ सहजपणे घेता येईल. आणि शेतकरी मित्रांनो, नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्याने पात्रता सिद्ध होते आणि योजनांचा लाभ मिळणे सोपे होते. आता शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट म्हणजेच की PM किसान योजनेचा 21वा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या म्हणजेच की तुमच्या खात्यात कधी जमा होणार. देशातील पात्र शेतकरी 21व्या हप्त्यांची वाट पाहत आहेत, त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत 21वा हप्ता 20 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. याबद्दल अधिकृत माहिती दिलेली नाही, परंतु आपल्यापर्यंत अपडेट आली आहे की 21वा हप्ता 20 ऑक्टोबर 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. सरकारने सर्व पात्र शेतकऱ्यांसाठी eKYC पूर्ण करणे, ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही eKYC केलेली नाही त्यांचा 21वा हप्ता रोखला जाऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर आपले सेवा केंद्रावर जाऊन eKYC पूर्ण करून घ्या. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमचे आधार कार्ड बँक खात्यांशी जोडलेले असणे देखील आवश्यक आहे, कारण पैसे थेट आधार म्हणजेच की DBT द्वारे तुमच्या खात्यात येणार, त्यासाठी ही प्रक्रिया करणे खूपच गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा. अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असतानाही भाजप महायुतीचे सरकार फक्त घोषणाबाजी करत असून शेतकऱ्यांना अद्यापही कसलीही मदत मिळालेली नाही. सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने हेक्टरी 50,000 रुपये द्यावेत, सरसकट कर्जमाफ करावेत, वीज बिलाची थकबाकी माफ करावी आणि खरवडून गेलेल्या शेत जमिनीला अतिरिक्त nuksanbharpai द्यावी या मागणीसाठी काँग्रेस सरकारने राज्यभर तीव्र आंदोलन केले. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी काँग्रेसचे राज्यभर आंदोलन. रेकॉर्ड ब्रेक, आज सोनं खूपच महागलं आहे. आजचे सोन्याचे भाव बघूयात. गेल्या आठवड्यात सोन्याच्या किमतीत लक्षणीय वाढ झाली. एका आठवड्यात 24 कॅरेट सोन्याच्या किमतीमध्ये 3920 रुपयांनी वाढ झाली आहे. तर दिल्लीत 24 कॅरेट सोन्याचे दर म्हणजेच की प्रति 10 ग्राम मागे 1,19,550 रुपये झाले आहेत. याच दरम्यान 22 कॅरेट सोन्याच्या किमतीत 3600 रुपयांनी वाढ झाली. मुंबई, चेन्नई, कोलकाता येथे 24 कॅरेट सोन्याचे दर 1,19,400 रुपये प्रति 10 ग्राम आहेत.